नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आत्ता मला जेवण बनवायला जायचं आहे. तर जेवणामध्ये आज मला बनवायची आहे कारल्याची भाजी. तर मी बटाटा टाकून आज बनवणार आहे. आज थोडं वेगळी पद्धतीने फर्स्ट टाईमच बनवणार आहे. तर आता बघूया मी कशी बनवते भाजी ती तुम्हाला पण दाखवते. आणि मी आता तुम्हाला माझ्या किचनमध्ये घेऊन जाते आणि सुरू करूया आपण कारल्याची भाजी बनवायला आमच्या किचनमध्ये जाऊन. आता भाजी बनवण्यासाठी मी आली आहे किचनमध्ये. जरा तुम्हाला दाखवते मी कारले कशी कट करते ते. तर इथे कारले कट दोन पीस करून त्याच्या आतलं सगळं जे बिया वगैरे असतात ते काढून टाकलेले आहेत. आणि आता आपण त्याला कट करून घेऊया. आता मी इथे एक कांदा घेतला आहे कट करून, एक बटाटा घेतला आहे, कोथिंबीर घेतली थोडीशी कट करून, इथे लसूण घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे थोडा. आता मी भाजी बनवायला सुरुवात करते. आता आपण त्याला कढीपत्ता टाकूया, आपण लसूण, आता आपण कांदा टाकूया. तर कांदा आपण चांगला भाजून घेऊया पहिला तव्यावर.
कशी भाजी बनवते ही? कुठली टाईपमध्ये आहे का?
थोडासा वेगळ्या टाईपमध्ये बनवते आज.
वेगळी म्हणजे कसे?
हा म्हणजे कसं केसरला पण आवडीने खाईल, म्हणजे असं बटाटा वगैरे असलं तर मुलं जरा कसं आवडीने खातात ना, त्याच्यामुळे थोडासा बटाटा मिक्स करून करणार आहे. बाकी तर रोजचीच आपली पद्धत आहे, फक्त त्याच्यामध्ये बटाटा ऍड करणार आहे.
पण ही कशी सुकी आहे, ओली आहे, कशी?
हा, सुकीच बनवणार. म्हणजे कारल्याची भाजी म्हणजे आता तव्यावरती जास्त टेस्टी लागते, नाहीतर मग आपण ते भरीत वगैरे बनवतो ना.
पण हे मी पहिल्यांदाच बनवतोय बघतोय,
हा, मी फर्स्ट टाइमच बनवते. मला असं वाटलं की आपण असं बनवून बघूया केसरला आवडते का ते.
म्हणूनच विचारलं तर म्हणूनच विचारलं नाही कुठल्या पद्धतीने बनवते.
कारण लहान मुलांना आपण कसं जास्त करून विचार करतो लहान मुलांना आवडेल कशी भाजी ते ना, त्याच्यामुळे म्हटलं चला एखादा बटाटा, कारण काय एक कारल्याची भाजी असते कडू, आणि मी याच्यामध्ये ते मीठ टाकून पिळून वगैरे घेतात तसलं पण काही केलेलं नाहीये, त्याच्यामुळे कडूच लागणार कारला. म्हणून म्हटलं थोडासा बटाटा टाकूया, म्हणजे बटाट्यामध्ये पण थोडासा जो कडवटपणा आहे ना तो थोडासा बटाट्यामध्ये पण जाईल, त्याच्यामुळे मग कसा कारल्याचा कडवटपणा थोडा कमी होईल.
पण याच्यात का मिरची टाकणार की मसाला?
त्याच्यासाठी मिरची नाही, मसाल्याचीच बनवायची आपल्याला.
मसाला.
आता आपण हे दोन्ही टाकून घेऊया, कारला पण आणि बटाटा पण. आपण बटाटा टाकूया, थोडं बटाट्यांना आपण मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये. आता आपण कारला पण टाकून घेऊया.
आता आपण मिक्स करून घेऊया दोन्ही. आणि मी आता गॅस थोडा कमी केलेला आहे, कारण भाजी शिजायला पण पाहिजे ना, त्याच्यामुळे. तर आपण याच्यामध्ये पाणी नाही टाकणार आहोत, त्याच्यामुळे भाजी शिजण्यासाठी आपण गॅस बारीकच ठेवणार आहोत.
पण तव्यामध्ये राहील का भाजी तेवढी?
हा राहील ना, मला तव्यावरच्याच भाज्या आवडतात जास्त करून. गॅस आपण बारीक ठेवलेला आहे एकदम. तर आपण याच्यामध्ये मीठ पण टाकून घेऊया. आता मीठ टाकून पण आपण थोडं मिक्स करून घेऊया. मीठ आपण मसाला नंतर टाकायचा आहे, कारण मसाला टाकल्यानंतर आपण भाजी शिजवताना खूप आपल्याला खोकला येईल. जर आपण मसाला टाकला ना आधी तर मग तो कसा लागतो ना तव्याला, मग तो खोकला येतो. त्याच्यामुळे मसाला फक्त मी नंतर टाकणार, मीठ वगैरे मी आताच करणार. मीठ टाकल्याने ना भाजी शिजते पण लवकर, त्याला थोडंसं पाणी पण सुटतं, कांद्याला किंवा कारल्याला ना पाणी सुटतं.
म्हणजे हे शिजल्यानंतर मग मसाला टाकायचा.
हा, शिजल्यानंतर मग आपण मसाला टाकायचा, तोपर्यंत नाही. शिजल्यानंतर मसाला टाकून पण थोडंसं शिजवायचं, नुसतं मसाला टाकून बंद नाही करायचं आपल्याला.
आता याच्यावर का झाकण ठेवणार काय करणार?
हा, झाकण ठेवायचं. आपण झाकण ठेवूया आणि एक 2-2 मिनिटांनी परतत राहायची आपल्याला भाजी. आता बघूया आपण भाजीला, जे पण पाणी थोडंसं येतो वाफेचं तर टाकून द्यायचं त्याच्यामध्येच आणि मिक्स करून घेऊया एकदा. बघून झाल्यावरती परत आपण झाकण ठेवायचं आहे. आता आपली भाजी थोडी शिजत आलेली आहे, थोडी थोडी खाली पण लागायला लागलेली आहे आणि आपले बटाटे पण शिजलेले आहेत आणि आपलं कारलं पण शिजलेलं आहे. आपण असं कट करून बघायचं, कट होत आहेत म्हणजे शिजलेलं आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे आणि हळद टाकून घ्यायची आहे. आपण हळद टाकूया, मसाला पण टाकूया आणि आता आपल्याला झाकण न ठेवता 4-5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे परत.
याच्यावर झाकण नाही ठेवणार?
नाही, आता नाही झाकण ठेवायचं. आता का आता भाजी आता शिजलेली आहे, तर आता थोडंसं आपल्याला परतत राहायचं आहे असं 4-5 मिनिटं भाजीला.
भाजी चांगली मिक्स करून झाली आहे. आता असंच पसरवून ठेवायची आहे आणि 1 मिनिटभर असंच ठेवून नंतर परत त्याला आपल्याला मिक्स करून परत असं म्हणजे असं 2-3दा आपल्याला करायचं, त्याच्यामुळे ना भाजी अजून छान टेस्टी बनते. आता 1 मिनिट झालेला आहे आणि आता मी परत याला असं टर्न करून ठेवते. आता ही पण एका साईडने आपण 1 मिनिटभर अशी अजून शिजवून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया आणि असंच थोडा वेळ आपल्याला ठेवायची 1-2 मिनिट भाजी तव्यामध्ये आणि मग आपण काढायची आहे भाजी. आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत आणि त्यामुळे भाजी काढून घेते. अशी भाजी बनवून बघा, नक्की खूप टेस्टी लागते,
बघूया, आम्ही पण आजच ट्राय करणार आहे कशी लागते.
म्हणजे लहान मुलांना सुद्धा आवडते अशी भाजी बनवली तर.
पण ते कडू नाही लागणार ना?
कारल्याची भाजी मोस्टली ना खायला टाळतात, लहानच काय मोठे पण टाळतात खायला.
पण ते कडू नाही लागणार ना, कारण आपण ते तशी
कमी लागेल, म्हणजे कडू एकदमच लागणार नाही असं नाही, कारण कारल्याचा गुणधर्म तोच आहे ना कडू, त्याच्यामुळे पण ते कमी लागेल कडू जरा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. कशी दिसते माझी कारल्याची भाजी? तुला कशी दिसते संतोष कारल्याची भाजी?
छान दिसते.
आता मी बसलेलो जेवायला भाजी, आणि आज मी पुलाव टाईप भात बनवला आहे, पण मिरची घालून बनवलेला आहे. तर आता केसर आपल्याला सांगेल, कारण का केसरला भाजी आवडते की नाही ते मेन आहे. कशी वाटते भाजी? बघू, खाऊन दाखव बघू. अगदी कारलं घेऊन खाल्लं तिने.
कशी आहे केसर? केसर भाजी कशी आहे?
हा. छान.
म्हणजे याची कारल्याची भाजी बनवूया भाजी.
हा.
खरोखर अरे कारलं म्हणजे असं वाटत नाही ना कडू जास्त, खरोखर खूप टेस्टी झाली भाजी.
हा.
म्हणून मी मुद्दाहून नुसतंच कारलं म्हटलं बघूया कसं लागतं. मला तर कारल्याची भाजी आवडते, संतोषला पण आवडते.
काय बोललास? कारल्याचं काय बोललास काय?
भाजी भाजी.
ती खूपच, पण ती खूपच कडू लागेल हा केसर.
हा रे, ते बनवायला पाहिजे होते.
आता ह्याच्यामध्ये आपण हे
हा.
त्याच्यात मीठ मसाला होता असेल ना पण.
बटाटा मिक्स केलाय ना त्याच्यामुळे तरी पण आता ह्याच्यामध्ये बटाटा मिक्स केला त्याच्यामुळे कसं बटाट्याला थोडा तो कारल्याचा जो कडूपणा आहे तो गेलेला आहे, त्याच्यामुळे ते कमी झालं आहे. कारलं जे कडूपण आहे ना तो कारल्याचा कमी झाला आहे, त्यामुळे खरोखर खूप टेस्टी लागते.
बटाटा पण बरोबर शिजलेला आहे. तर मुलांना नक्की तुम्ही अशी भाजी करून द्या, भाजी बरोबर चपाती वगैरे किंवा डाळ भातासोबत पण ना, मला तर डाळ भातासोबत जास्त आवडते कारल्याची भाजी, त्याच्यामध्ये मिक्स करून खायला. तर खूपच टेस्टी झाले, नक्की तुम्ही पण बनवून बघा. आणि मला आणि संतोषला तर खूप आवडते कारल्याची भाजी, केसरला आवडत नाही पण आज केसर पण आवडीने खाईल, कारण खूपच कमी तिखट लागतं आहे त्याच्यामुळे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.
Bye.